नेज शिवपुरी गावच्या सर्वांगीण विकासासाठी 5 वर्षात सुमारे 2.25 कोटींची विकास कामं केली आहेत, असं मत आमदार राजू आवळे यांनी व्यक्त केलं. नेज शिवपुरी, तालुका हातकणंगले येथे त्यांच्या फंडातून मंजूर विविध विकास कामांच्या प्रारंभप्रसंगी ते बोलत होते. माजी पंचायत समिती सदस्य BJ Patil अध्यक्षस्थानी होते. माजी सरपंच सुनील देशमुख, जावेद मुल्ला, तौफिक शिकलगार यांनी मनोगत व्यक्त केली. आमदार राजू आवळे यांचा सत्कार झाला. आमदार राजू आवळे यांच्या हस्ते वाढीव गावठाण वसाहत येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचा, मुस्लिम समाज कब्रस्तान सभोवती संरक्षण भिंत बांधणे या कामाचा, धनगर समाज बिरदेव मंदिर परिसर पेव्हिंग ब्लॉक बसवणे कामाचा, जिल्हा परिषद विद्यामंदिर नेज शाळा सभोवती संरक्षण भिंत बांधणे या कामाचा प्रारंभ करण्यात आला. यावेळी माजी सरपंच सुनील देशमुख, माजी सरपंच रवींद्र खोत, बाळासो चव्हाण, रमेश घाटगे, युनुस मुल्ला, नजीर गौंडे, ग्रामसेविका स्वाती शेळके, रॉबर्ट घाटगे आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.